जे भीम जेवण करायला लागलो, या जेवण करायला. मकाची भाकर, चिकन. भाऊजी जेवायला आले तर कांद्याची पात घेऊन.
या जेवा,
या जेवायला,
जेवायला या. जय भीम सगळ्यांना.
मग काय
या जेवायला.
रोजचं आमचं असं नियोजन असतंय बघा.
दिवसभर काम असतं.
दिवसभर किती बी कष्ट असू द्या, संध्याकाळी मस्तपैकी निवांत जेवायचं, झोपायचं, सकाळ उठून कामाला लागायचं, दिवसभर काम करायचं, संध्याकाळी मिळून जेवायचं.
बसून निवांत. खेपा आपल्या चालू नाही त्या अनेक
हा, खेपा चालू नाही ते अजून पुन्हा एवढा वेळ ना अकरा वाजते त्या मग झोपाय आम्हाला नाही मिळत.
खेपा झाल्या चालू की आपल्याला थांबायला मिळतं का? धडा धडाच जेवायचं पडायचं कोंबडी होणी.
हम्म. मग पुन्हा विचार नाही कोणाला.
आणि
आम्ही पण चिकनच आणलंय तो का चिकनची तरी कसली आणली आता ताईचं किती कौतुक करावं बाबा हो. हो पण ही तरी दिसते बरं का तुम्हाला कट, पण तिकट नाही तरी आहे. ते कंबरी दुखते म्हणून हो का गोळ्या आणल्या ते जाऊन गोळ्या आणल्या ते एक पाकिट मस्तपैकी. आता गोळ्या जेवण हे कर, गोळ्या खा.
बरं.
हम्म
उठायचं सकाळी अजून थापायला लय जेवायला येऊन का कर मनकाट सोडलंय सगळं.
हम्म आजारी आहे त्या पण गोळ्या खाऊन काम करायचंय.
मनकाट सुजलंय.
हा, नाही तर मग चिकूल ठेवला की लय ताप देते ते, ठेवायला येत नाही. गोळ्या खाऊन मग काढावं लागते आम्हाला.
भात आहे का?
काय
हे चालेल, त्यांना बोलवू जेवायला.
हं?
हा
हम्म, झोपले ते.
त्या पंढरपूरच्या ताई आत्या.
पात्या
हा आत्याला म्हणावं या जेवायला आत्या. दूध खाते काय?
दूध खाणार आहे बाबा आपल्याला नका मटण बिटन नाही हो काही. तर मी आपलं दूध तापवलंय, दूध खाणार आहे आणि गोळे खाणार.
खा.
आपल्या मकाच्या भाकरी ते आणि इकडं बाय टोपलं. आज लय जीवाला आलंय बघा. आता शिका आंघोळ केली मी तर. ताईनं भाकरी केले ते सखी बाळा तू मग ताईनं भाकरी केले ते हे
जेवण माझं दुपारीच असतं.
आणि ही सकाळच्या चपात्या आहेत त्याच्या.
काय जेवण काय बोलो हाडकं होते असतो मस्त.
मी पण जेवलो.
तर ही आपलं गोंधळात त्यांना काही हे झालं नाही.
लाल लाल खायला मजा वाटली मला.
चपाती देऊ का तुम्हाला?
चपाती पाहिजे गरम करते का?
आला गरम.
तर तुम्हाला दाखवते माझा हात किती सुजलाय हो का, आहे का टम झालाय बघा हो का. तर झेंडूबाम ते लावून असं हे केलेलं आहे हो का, मागणं पुन्हा टम झालाय किती बी. त्यामुळं मला आज काय तरी तसंच काम केलं या. जे सकाळी जे काम झालं तशी जी झोपली म्हणताय ते आताच उठली, म्हणजे पाच वाजता उठवलं ह्यांनी, उठले ते फडबीड लावून घेतला. तवर ताईनं भाकरी ते केले. हे कपडे ते अहो का आता हे धुळा धुवून टाकले ते तिनंच तिनंच सगळे कपडे ते धुतले, भांडी घासली, स्वयंपाक केला.
मग मी आजारी म्हणलं मलाच करा. तर मी धुणं धुतलं, भांडी घासली, स्वयंपाक केला.
हम्म.
आता तिला म्हणलं जेवण कर, जेवण पण करत नव्हते, पण म्हणलं आता जेवण गोळ्या खाते तर म्हणलं जेवण कर.
तर आता गोळी बी सहन होत नाही मला तर. तर मला दम देऊ नका, इथं एवढी भाकर चुरायला लावली, दूध काय खाऊ नको म्हणली बाया, एवढं खा आता. तर यांनी बी असं घेतलं, खायला लागलं. यांचा दम म्हणजे लय अवघड आहे दमाचा. हा
जेवलं पाहिजे, जेवल्याशिवाय गोळ्या गिळायच्या त्या पोटात आग पडते हा.
मग भावना बी हाट केला म्हणून जेवायच लागले, परतच मटण घेतलं आहे का नाही.
हम्म.
काम करायचं आहे आपल्याला, काय बसायचं आहे, झोपायचं आहे?
मग काय
कामा काम करा नाही सकाळ उठून नाही.
मग
तशाच गोळ्या खाल्ल्यावर का बिशरून पडताव काय?
<laughs>
आणि उद्या काम करायचं की आपल्याला,
मग काय लय अवघड आहे.
आणि ते गोळ्या आणल्या.
म्हणून खायला हवं. खावा गोळ्या खायच्या त्या जेवा.
खा.
म्हणून का आता अर्धी भाकर चुरली याच्यात असं. हम्म हम्म हम्म. तर माझ्या लेकाला लय काळजी.
या सगळ्यांनी चिकन खाल्लं.
हम्म.